मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मान्यता त्वरित द्या, आमदार निरंजन डावखरे आग्रही. भाजप शिक्षक आघाडी कोकण विभागाच्या माध्यमातून सहविचार सभेचे आयोजन. भाजप शिक्षक आघाडी कोकण विभाग यांच्या वतीने कोकण विभाग पदवीधर आमदार निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठाणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षकांच्या विविध समस्या संदर्भात सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षकांच्या व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध समस्या संदर्भात सांगोपांग चर्चा झाली. शिक्षक आणि शिक्षकेतरांची प्रलंबित सर्व कामे ही लवकरात लवकर मार्गी लावण्यासंदर्भात निरंजन डावखरे यांनी आग्रही भूमिका मांडली आहे. प्रदेश सहसंयोजक विकास पाटील आणि कोकण विभाग संयोजक किशोर पाटील यांनी शिक्षकांच्या विविध समस्या मांडल्या. यावेळी शिक्षणाधिकारी ललिता दहितुले, अधीक्षक संजय राऊत तसेच वरिष्ठ लिपिक नगराळे यांनीही समस्या समजून घेतल्या. सभेचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन भाजपा शिक्षक आघाडीचे कोकण विभाग सहसंयोजक विनोद शेलकर यांनी केले. यावेळी अधीक्षक संजय राऊत, वरिष्ठ लिपिक नितीन नगराळे, वरिष्ठ लिपिक प्रशांत कसबे, भाजप शिक्षक आघाडी प्रदेश सहसंयोजक विकास पाटील, कोकण विभाग संयोजक किशोर पाटील, कोकण विभाग सहसंयोजक विनोद शेलकर, जनरल एज्युकेशन संचालक राजपूत सर इत्यादी व यांच्यासह समस्याग्रस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मावळी मंडळ पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.